माझे नाव जान्हवी जगन वटाणे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चाचडगाव. मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. जगदंब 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 कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वैशिष्ट न्यायालंकार मंडित शस्त्र सहस्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंतास सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 राजा छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. जय भवानी, जय भवानी. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांविषयी माझे भाषण सांगत आहे. महाराष्ट्राचे आदिदैवत भूपती, नृपती, पृथ्वीपती, परमप्रतापी, प्रगल्भ बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात, विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी राजा छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो. रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकट काटा येतो. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, स्वर्गात गेल्यावर ज्याला देवाने झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मतःच ही माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते.
शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात कानाकोपऱ्यापर्यंत सर्वत्र पसरले आहे. कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्ष उलटूनही त्यांच्या नावाचा जय जयकार सगळीकडे होतो. इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असे आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे आहे. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणारे, शि शिस्तप्रिय, वा वाणिप्ते, जी जिजाऊचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कोण्या एकेकाळी आम्ही जनावरासारखं जीवन जगत होतो. आमच्या आमच्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आमच्या देहावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. जनावर आणि माणसं तर दूरच, पण इथल्या मंदिरातील देव देखील येथे सुरक्षित राहिला नव्हता. याच दरम्यान शिंदखेडचे राजे लखुजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी जशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजी राजे भोसले यांची सुपुत्र शहाजी राजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी महाराष्ट्रात 5 सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात सतत लढाया व्हायच्या. यात महाराष्ट्राचे मोठे नुकसान व्हायचे. मराठा सैनिक नाहक होऊन मारले गेले जायचे. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन वद्य तृतीया शके 1551, 19 फेब्रुवारी 1630 जिजाऊची पुण्याई आली होती फळाला. कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. शिवबांचा जन्म झाला आणि कित्येक वर्षापासून अंधारात चचपडणाऱ्या या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. जिजाऊंनी शिवरायांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जिजामातेच्या संस्काराखाली हळूहळू शिवराय वाढू लागले. जर कोणी चुकलं असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी लढत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणूनच म्हणतात, थोर तुमचे कर्म जिजाऊ, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार.
विद्यार्थ्यांनी भाषण ऐकायचंय.
थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार, नाव तुमचे न मिटणार. अशा या वीर मातेने घडविलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसा असेल तो ते राज्य आणि कसे असतील ते छत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे संकटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे मनामनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार कधी नष्ट होत नाही. आणि अशा या विचारांना घडविण्याचे काम केले राजमाता जिजाऊंनी. मातेकडून मिळाले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्याप्रमाणे वाटचाल केली. त्यांनी सह्याद्रीच्या कडेकपारीत भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी यासारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. ज्ञानेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंतात घुमवली आणि वयाच्या 16व्या वर्षापासूनच स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्याची आणि शिकवण होती जिजाऊची. त्यांची जात होती बंद मराठ्यांची, देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्त मेळ स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवरायांनी आपले शौर्य, कल्पकता, संघटना कौशल्य, राजधर्म पालन, स्त्री दाक्षिण्य आदी गुणांनी गेली अनेक शतके पारतंत्र्यात बुडालेल्या ह्या भूमीला स्वातंत्र्य मिळवून दिले. हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद. धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज, धन्य धन्य हा महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. आज 350 वर्ष उलटूनही त्यांचे कार्य, पराक्रम, विचार यांची प्रेरणा ताजीच आहे. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडू शकत नाहीत. इतिहास विसरणारी माणसे इतिहास घडू शकत नाहीत आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधीच विसरू शकत नाही आणि इतिहास घडवणारी माणसे इतिहास कधीच विसरू शकत नाही. हाही एक इतिहासच आहे. निरक्षर मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत शिवरायांनी घडविला. घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती सोडून सारे ऐश्वर्य, लढलास तू या मातीसाठी, विसरणार नाही तुला महाराष्ट्र कधी. तुझ्या कार्याची महती, तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती, तूच आमचे मंदिर, तूच आमची मूर्ती.
मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे ती छत्रपती शिवरायांचे विचार आणि गुण अंगी बाळगण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गड किल्ल्यांचे रक्षण करण्याची, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची, परस्त्रीला मातेसमान मानून तिचे रक्षण करण्याची, जात भेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची, अशा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी झाला आणि हीच असेल माझ्या राजाची जयंती, शिवछत्रपतींची जयंती. जाता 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 मी एवढेच म्हणेन, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे, तोंडात नको हृदयात शिवभक्ती नित्य असू दे. शिवशाहीची सारे तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे, शिवशाहीची सारे तत्वे वागण्यातून तुझ्या दिसू दे. शिवरायांच्या नावाचा जयघोष करून मी माझे छोटेसे भाषण संपवते. राजा शिवछत्रपती महाराज की जय! स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ, जय जिजाऊ, जय भवानी, जय भवानी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.